नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 साठीचं इंडेक्स व बजेटसाठीचं विश्लेषण करणार आहोत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की 1 फेब्रुवारी रोजी आपलं युनियन बजेट लोकसभेमध्ये सादर केलं जातं आणि ह्या दिवशी मार्केटमध्ये एक मोठी व्होलॅटिलिटी किंवा एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता असते आणि अशा वेळेला जर आपल्याला योग्य संधी मिळाली तर आपण त्यामधनं चांगलं प्रॉफिट देखील कमवू शकतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये इंडेक्स अनालिसिस झाल्यानंतर बजेटसाठी आपली मानसिकता कशी असली पाहिजे, कोणतं टायमिंग महत्त्वाचं असतं, कोणत्या वेळेला मुवमेंट होऊ शकते, या सर्व गोष्टींची आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ बजेट स्पेशल व्हिडिओ देखील असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की आज आपल्याला मार्केटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये तेजी बघायला मिळाली आणि एकदा मोठी तेजी झाल्यानंतर आपण बघू शकतो की एक दुपारच्या सत्रामध्ये 12 वाजल्यानंतर मार्केटमध्ये एक रेंज बनली. वरच्या बाजूला आपण बघितलं होतं की 12 वाजेपर्यंत आपल्याला साधारण 12 12:30 पर्यंत आपल्याला 46,179च्या आसपास हाय बनला आणि त्याच्यानंतर इथे येऊन जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ह्या आसपास लो बनला, म्हणजे 45,875च्या आसपास, म्हणजे खाली 45,875 आणि वर 46,175 अशी 300 पॉईंट आपण असं म्हणू शकतो की एक रेंज बनली बँक निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टी त्याच रेंजमध्ये मग ट्रेड करत राहिला. म्हणजे सकाळची एक मोठी इनिशियल मुवमेंट झाल्यानंतर बँक निफ्टीमध्ये आपल्या लक्षात येईल की साईडवेज मुवमेंट झाली. आता नॉर्मली काय होतं, आणि हे तुम्हाला आता बऱ्याच जणांना जे सदस्य नियमित आपले व्हिडिओ बघतात त्यांना पाठ झालं असेल की एक मोठी मुवमेंट झाली आणि त्याच्यानंतर जर साईडवेज मुवमेंट होत असेल तर जवळजवळ 70% 80% शक्यता असते की त्याच्यानंतर वरच्या दिशेनं एक ब्रेकआउट येईल, कारण ह्याला पोल अँड फ्लॅग पॅटर्न म्हणतात.
आणि ह्याच्यामध्ये काय होतं, हा पोल असतो, हा झेंडा असतो, फ्लॅग असतो आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं एक वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. आता जर समजा ही मुवमेंट वरच्या दिशेनं झाली तर आपल्याला माहिती आहे की साधारण ह्या लेवलच्या आसपास आपण काय करतो, याच्या थोडंसं खाली स्टॉप लॉस ठेवतो आणि मग वरच्या दिशेनं आपण 1:1, 1:2 अशी Intraday साठीची टार्गेट्स ठेवू शकतो. आता त्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये आपण बघितलंय आणि आणखीन एक शक्यता सांगतो की साधारण 70 ते 80% शक्यता वर जरी जाण्याची असली तरी 20 ते 30% शक्यता खाली जाण्याची सुद्धा असते. त्याच्यामध्ये आपण साधारणपणे म्हणताना मी असं म्हणतो की 70% शक्यता वर जाण्याची आहे, 20% शक्यता खाली येण्याची आहे आणि 10% शक्यता आपल्याला साईडवेज तसंच राहण्याची आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जर आता बघायचं असेल तर काय होऊ शकतं, तर इथे आपल्याला लक्षात आलंय की साधारण 300 पॉईंटचा हा डिफरन्स आहे. 250 पेक्षा जास्तचा जर ह्या दोन इम्पॉर्टंट लेवलमध्ये डिफरन्स असेल तर आपण काय करतो, एक सेंटर लाईन काढतो. तर इथे सेंटर लाईन काढलेली आहे जी 46,025च्या आसपास आहे. आता उद्या आपल्याला माहिती आहे की युनियन बजेट आहे जे लोकसभेमध्ये सादर केलं जाणार आहे. तर त्याच्यामुळे जनरली मी आतापर्यंत जे तुम्हाला सांगितलं की पोल अँड फ्लॅग पॅटर्न दिसतोय, ही रेंज दिसतीये, रेंजचं ब्रेकआउट ज्या दिशेनं होईल, वरच्या दिशेनं झालं तर वरच्या दिशेनं, खालच्या दिशेनं झालं तर खालच्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळते. हे आपण नॉर्मल दिवसाचं सांगतोय. बजेटच्या दिवशी काय होऊ शकतं, बजेटच्या दिवशी आपल्याला थोडंसं फॉल्स ब्रेकआउट सुद्धा येऊ शकतात. म्हणजे काय होईल, इथनं थोडंसं वर जाईल, 1:1 टार्गेट यायच्या आधीच थोडंसं वर गेलं, लगेच एकदम खाली येऊ शकतं. इथनं ब्रेकआउट देईल, कदाचित लगेच वर जाऊ शकतं आणि आपल्याला काय होऊ शकतं, मग स्टॉप लॉस हिट होऊ शकतात. कारण ज्या दिवशी इव्हेंट असतो त्या दिवशी मोठ्या मोठ्या मुवमेंट आपल्याला बघायला मिळतात. मग अर्थात हे कधी होणार, तर ते मी बजेटचं ज्या वेळेला तुम्हाला सांगेन त्यावेळेला आपण लक्षात घेऊया. आत्ता आधी आपण नॉर्मल पद्धतीनं विश्लेषण करूया. काय होईल जर समजा मार्केटमध्ये आता आपण दिसताना दिसतंय की ही सेंटर लाईन आहे, त्याच्या खालच्या बाजूलाच मुवमेंट आपल्याला दिसतेय. त्यामुळे जर ह्या भागामध्ये आपल्याला ओपनिंग झालं, हा जो खालचा भाग आहे जनरली हा आपल्याला सपोर्ट झोन असतो. जर ह्या भागामध्ये ओपन झालं म्हणजे कुठे, तर खालच्या बाजूला 45,875 आणि वर 46,025 ह्या एरियामध्ये जर कुठेही ओपन झालं तर आपल्याला बघायचं की कोणत्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. इथे ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जात असेल तर काय होईल, आपल्याला वर जात असताना हा एरिया जो आहे हा आपल्यासाठी पुन्हा एक रेझिस्टन्स एरिया होईल. त्यामुळे पहिल्यांदा एकदा सकाळी इथे जाऊन आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊन मग कदाचित आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. मात्र इथे ओपन झालं आणि खाली येत असेल तर थोडंसं आपल्याला सावध व्हायचं आहे, थोडंसं आपला अलार्म वाजला पाहिजे. याचं कारण असं आहे की जर इथून खाली येत असेल तर मग आपल्याला ह्या पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये जी शक्यता कमी आहे खाली येण्याची ती देखील होऊ शकते. तर त्याच्यामुळे 45,875च्या खाली टिकत असेल तर आपल्याला सावध राहायला पाहिजे. आता वर जात असतानाचे आपण टार्गेट कशी ठेवली आहेत, ही वरची लेवल ब्रेक झाली तर मग 46,275, 46,375 आणि 46,475 असं ठेवलंय. आपल्याला माहिती आहे की काय होऊ शकतं, आता 46,000च्या आसपास ट्रेड करतंय तर 500 पॉईंट वर जाऊ शकतं. त्यामुळे 46,500 पर्यंत आपण नक्कीच जाऊ शकतो जर वरच्या दिशेनं मुवमेंट होणार असेल तर. मात्र जर खालच्या दिशेनं मुवमेंट होणार असेल तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की 46,875च्या खाली आल्यानंतर 46,775, 46,675 आणि 46,575 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या वरच्या बाजूला 46,500ला तरी एकदा टच होण्याची शक्यता आहे किंवा खालच्या बाजूला 45,500ला तरी टच होण्याची एकदा शक्यता नाकारता येत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहून, जर तुम्ही नवीन असाल तर बजेटमध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट होते याचा तुम्ही ह्या वर्षी दोनदा अनुभव घेऊ शकणार आहात. कारण उद्या जे बजेट असणार आहे, ह्या वर्षी लोकसभेची निवडणूक असल्यामुळे उद्याचं बजेट हे अंतरिम बजेट आहे. अंतरिम बजेट म्हणजे काय, तर केवळ एक 2-3 महिन्यासाठीचं हे बजेट असतं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की पुढच्या जुलैपर्यंतचं हे बजेट आहे आणि जुलैमध्ये जे नवीन सरकार येईल ते नवीन सरकार जुलैमध्ये मग उरलेल्या पूर्ण वर्षासाठीचं बजेट सादर करतं. तर ह्या वर्षी आपल्याला दोनदा ती संधी असणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं. आता उद्या ज्याच्यामध्ये एक्सपायरी आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं मुवमेंट होईल त्या इंडेक्समध्ये आपल्याला बघायचं आहे. तर उद्या गुरुवार असल्यामुळे निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे आणि मग ह्याच्यामध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे आपल्याला आता समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी थोडासा चार्ट झूम लेवल ॲडजस्ट करून तुम्हाला दाखवतोय. आता मी आज मुद्दाम इथे दरवेळेला दाखवतो तसं ओपन इंटरेस्ट अनालिसिस वगैरे दाखवणार नाहीये, <clears throat> कारण बजेटच्या दिवशी लक्षात ठेवा की आपले जे काही टेक्निकल अनालिसिस असेल, जे काही डेटा अनालिसिस असेल, जे ज्या ज्या पद्धतीने आपण विश्लेषण केलेलं असतं त्या सगळी विश्लेषणं आपल्याला चुकू शकतात. तर त्याच्यामुळे डेटा अनालिसिसला, प्राइस ॲक्शनला, टेक्निकल अनालिसिसला फारसं महत्त्व असत नाही. ज्या दिवशी असा इव्हेंट असतो त्या दिवशी मुद्दाम ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला ज्या काही नॉर्मली ज्या दिवशी आपल्याला ज्या पद्धतीनं मार्केट मुवमेंट करतं तशा पद्धतीनं या इव्हेंट दिवशी करत नाही. तर त्यामुळे फार मोठं डेटा अनालिसिसला किंवा प्राइस ॲक्शनला महत्त्व देण्याची गरज नाही. पण आपल्याला आपलं नियमित पद्धत आहे म्हणून मी तुम्हाला इथे प्राइस ॲक्शननुसार आत्ताचा अनालिसिस दाखवतोय. वरच्या बाजूला आपण ही लेवल धरलेली आहे 21,741ची, 21,750ची लेवल आहे असं आपण समजणार. खालच्या बाजूला ही लेवल आपण घेतली आहे 21,650ची, म्हणजे खाली 21,650 वर 21,750.
जवळजवळ आपण म्हणू शकतो इथे 100 पॉईंटचा डिफरन्स आहे. जर समजा उद्या इथून वर जात असेल आणि 21,750च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, मग 21,800, 21,850 आणि 21,900. उद्या बजेट आहे, सांगता येत नाही, कदाचित 22,000ला सुद्धा उद्या वर जात असेल तर टच होऊ शकतं. जर तसं झालं नाही आणि खाली येत असेल ओपनिंग नंतर आणि खाली येत असताना 21,650ची लेवल जर तोडत असेल तर काय होऊ शकतं, मग 21,600, 21,550 आणि 21,500 असं आपल्याला लेवल बघायला मिळू शकतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, तेजी होणार असेल तर कदाचित आपण 22,000ला सुद्धा टच करू शकतो, मंदी होणार असेल तर कदाचित आपण 21,500ला सुद्धा टच करू शकतो, कारण उद्या बजेटचा दिवस आहे आणि मोठी व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं दोन इंडेक्स मधलं विश्लेषण. आता उरलेल्या दोन इंडेक्सचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. या दोन्ही इंडेक्समध्ये मी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. तर तुम्हाला इथे त्याचा चार्ट दिसतोय, हा चार्टचा तुम्ही पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला हा चार्ट फिन निफ्टीचा दिसतोय. आता मी तुम्हाला काय करतो, निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट दाखवतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट दाखवतोय, ह्याचा सुद्धा तुम्ही काय करून घेऊ शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर तुम्हाला तो चार्ट इथे दिसतोय. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट. आता आतापर्यंत आपण काय केलं, इंडेक्सचं अनालिसिस केलं. आता आपण थोडंसं पुढे जाऊया. आता तुम्हाला बऱ्याच जणांना ह्या सर्व गोष्टी माहीत झाल्या असतील की Share Market Marathi वर आपण 3 स्टेपमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात पहिला आहे FreeCourse आहे. तुम्हाला फ्री कोर्समध्ये 3 चांगले कोर्सेस मी तुमच्यासाठी बनवून दिलेले आहेत. तुम्हाला त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही ह्या नंबरवर किंवा इथे खाली दिसतोय या नंबरवर पाठवू शकता. तुम्हाला ते तिन्ही कोर्सचे व्हिडिओ, त्याची प्लेलिस्ट पाठवली जाईल. त्याच्यामध्ये एका पाठोपाठ एक सर्व व्हिडिओ आहेत, प्लेलिस्टची लिंक आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना असं वाटतं की एकच व्हिडिओ आहे, एक व्हिडिओ नाही आहे, तर त्याच्या आतमध्ये बरेच व्हिडिओ आहेत. त्यातल्या पहिल्या व्हिडिओची लिंक आहे, बाकीचे व्हिडिओ त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट नेक्स्ट करत गेलात की पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहेत. तर FreeCourse बद्दल तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप विषयी माहिती पाहिजे असेल, ही आपली पहिली स्टेप आहे. दुसरी स्टेप आहे प्रीमियम ग्रुप. प्रीमियम ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता, फ्रीली जॉईन होऊ शकता. त्यासाठी एक फ्री DematAccount ओपन करायचं आहे Upstox, AliceBlue, Angel वनमध्ये किंवा सॅमकोमध्ये, आणि त्याच्यासाठीच्या ज्या रेफरल लिंक आहेत ते ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला जर त्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा, तो ह्या नंबरला किंवा ह्या नंबरला, नंबर सेमच आहे, तिथे पाठवू शकता. आपल्या कॉम्बो कोर्सला सुद्धा खूप चांगले ॲडमिशन झालेले आहेत आणि लवकरच त्याच्या पुढच्या तारखा सुद्धा जाहीर केल्या जातील. तुम्ही प्रवेश घेतल्या घेतल्या तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ दिले जातात. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे लाईव्ह सेशन्स असतात त्याच्या तारखा आता लवकरच जाहीर होणार आहेत. शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. जर तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायची असेल तर त्याची फी 7500 रुपये आहे. 3 महिन्याचा हा कोर्स आहे. तुम्हाला त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला किंवा खाली दिसत असलेल्या नंबरला पाठवू शकता. ही झाली आपल्या Share Market Marathi या चॅनल विषयीची माहिती. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करण्याच्या ऐवजी आपल्याला आज बजेटचं विश्लेषण करायचं आहे. चुकून या स्लाइडवर स्टॉकचं विश्लेषण असं दिसतंय, पण प्रत्यक्षात आपल्याला बजेटचं विश्लेषण करायचं आहे. तर बजेटचं विश्लेषण करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मी काय करतो, तुम्हाला बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतो आणि काय काय होऊ शकतं, कधी कधी होऊ शकतं ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की बजेट किती वाजता लोकसभेमध्ये सादर होतं. तर आपल्या सर्वांना कदाचित माहीत असेल की बजेट जे असतं ते लोकसभेमध्ये 11 वाजता वाचायला सुरुवात केली जाते. आपले जे अर्थमंत्री असतात निर्मला सीतारामन आहेत, तर त्या 11 वाजता बजेटचं वाचन लोकसभेमध्ये सुरू करतात. जोपर्यंत त्यांचं वाचन सुरू होत नाही आपल्यापैकी कुणालाच बजेटमध्ये काय आहे हे माहीत असत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला आता एक गोष्ट लक्षात आली, टाइम फ्रेम लक्षात आली की 9:15 वाजता मार्केट उद्या ओपन होणार. 9:15 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत आपल्यापैकी कुणालाच माहीत असणार नाही की बजेटमध्ये काय होणार. मग अशा वेळेला काय होतं, मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी होऊ शकते किंवा मार्केटमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की साईडवेज मार्केट होऊ शकतं. 9:15 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत मार्केटमध्ये आपल्याला कुठलीही न्यूज असत नाही, कारण तिथपर्यंत आपल्याकडे स्पेक्युलेशन, अंदाज असतात, आपल्याला नक्की काही माहीत नसतं. मग मला जर मार्केटमध्ये ट्रेड करायचं असेल तर तुम्ही कधी करणार, तर आपल्याला त्याच्यासाठी व मार्केटचं जे टायमिंग आहे त्याचे 3 भाग करावे लागतात. एक भाग हा पहिला भाग आहे, ह्याच्यामध्ये काय होणार, ह्या पहिल्या भागामध्ये आपल्याला काही माहीत असणार नाही. मग अशा वेळेला ह्याच्यामध्ये गॅप अप ओपन होऊ शकतं, गॅप डाऊन ओपन होऊ शकतं, साईडवेज होऊ शकतं, इथे एखादा फॉल्स ब्रेकआउट येऊ शकतो, खालच्या दिशेने एखादा फॉल्स ब्रेकआउट येऊ शकतो. ह्या वेळेला मार्केटमध्ये स्पेक्युलेटिव्ह मार्केट चालू असतं आणि अंदाज घेऊन मार्केटमध्ये काहीही मुवमेंट होऊ शकतात. तर त्याच्यामुळे उद्याच्या दृष्टीने ही जी लेवल बनली आहे ही लेवल बँक निफ्टीची काही महत्त्वाची असेलच असं सांगता येत नाही. तर हे मी मगाशी सुद्धा सांगितलं. आता त्याच्यानंतर काय होईल, 11 वाजल्यानंतर आता मी थोडंसं पुढे नेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. साधारणपणे असं आपण आत्तापर्यंतचा अंदाज आहे, मी आता तुम्हाला एक्झॅक्ट दाखवतोय की ही 11 वाजायची टाइमलाईन आहे, ही 9:15ची टाइमलाईन आहे, 9:15 थोडंसं पुढे आहे इथपासून आहे, 9:15 ते 11 आपल्याला फेज कळला, बरोबर. त्यानंतर दुसरा फेज असतो की 11 वाजता वाचायला सुरुवात केल्या केल्या लगेच काही सगळ्या घोषणा होत नाहीत, त्याच्यामध्ये टप्पे असतात आणि त्या टप्प्यानुसार काही काही घोषणा होतात. सर्वसाधारणपणे आपले जे अर्थमंत्री असतात, आपल्या ज्या अर्थमंत्री आहेत त्यांचं भाषण जे असतं ते 1 तास, 1.5 तास, जास्तीत जास्त 2 तास चालतं. म्हणजे आपल्याला पुढचा टायमिंग लक्षात येईल 11 वाजल्यापासून 12 आणि 1 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत. ह्याचं कारण असं आहे की सर्वसाधारणपणे समजा भाषण 1 तासात संपलं, आपण असं अज्युम करूया की 11 वाजता भाषण चालू झालं आणि 12 वाजता संपलं, पण त्यातलं जे फाईन प्रिंट असतं म्हणजे नक्की काय घोषणा केली आहे ह्या सगळ्या घोषणा आपल्यापर्यंत पोहोचायला थोडासा वेळ लागू शकतो. 12:30 पर्यंत संपलं तरी सुद्धा थोडासा वेळ लागू शकतो. म्हणून आपण काय केलं इथे 11 ते 1 अशी वेळ घेतली आहे आणि 1 वाजल्यानंतरची वेळ 3:30 पर्यंत असं आपल्याला 3 भागामध्ये रूपांतर करावं लागेल. जनरली काय होतं, ह्या सकाळच्या भागामध्ये ना मार्केटमध्ये एक तर साईडवेज मुवमेंट होणार, कारण कुणालाच काय माहीत नसतं, साईडवेज मुवमेंट होऊ शकते, किंवा त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, व्होलॅटिलिटी होऊ शकते, वर गेलं खाली गेलं परत वर आलं असं होऊ शकतं. तर ह्याच्यामध्ये जो पहिला पार्ट असतो सकाळी 9:15 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत, ह्याच्यामध्ये शक्यतो जर आपण ऑप्शन बायर असू तर ह्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे, कारण हा ऑप्शन सेलरचा एरिया असतो. ह्या वेळेला काय होतं, मार्केट वर खाली वर खाली होत राहणार, साईडवेज होणार, ऑप्शन सेलर इथे फायदा करतात. ऑप्शन सेलर असेल मी तर काय करतो, आता मला माहिती आहे 46,000च्या आसपास इथे मार्केट क्लोज झाले, मी तुम्हाला फक्त उदाहरण सांगतोय. मी काय करणार, मी 46,000चा कॉल आणि 46,000चा पुट दोन्ही विकून टाकेन, किंवा मी काय करेन 46,000 पासून एक वर 200 पॉईंट घेईन, 46,200चं समजा 46,200चा मी कॉल विकून टाकला, 200 पॉईंट खाली 45,800चा मी कॉल पुट विकून टाकला, असं करेन. मी स्ट्रॅडल करेन, स्ट्रँगल करेन, मी असं काहीतरी इथे ऑप्शन सेलरचं काम असणार. कारण उद्या काय होणार, सकाळच्या पहिल्या 2 तासामध्ये साधारणपणे काहीच आपल्याला माहिती असणार नाही. मग त्यावेळेला काय होणार, दोन्ही बाजूने ऑप्शनच्या किमती कमी होणार. मग इथे तुम्ही ऑप्शन खरेदी करायचं नाही. मला जर ऑप्शन बायर असेल मी तर सकाळच्या सत्रात एखाद्या वेळेला एक छोटासा ट्रेड केला तरी चालेल, ओव्हर Trading करायचं नाही. मी जर ऑप्शन बायर असेल, ऑप्शन सेलर असेल तर मला इथे सकाळच्या सत्रामध्ये एक 50, 100, 150 पॉईंट आपल्याला ऑप्शन सेलिंगमध्ये मिळू शकतात. खरं त्यानंतर काय होणार, मग 11 वाजल्यानंतर 1 वाजेपर्यंत एक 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 घोषणा आपल्याला ऐकायला येतील, बातम्यात दिसतील. मग त्यानुसार एक घोषणा झाली की मार्केट रिॲक्ट करतं, दुसरी घोषणा झाली की त्याला मार्केट रिॲक्ट करतं. इथे तुम्हाला आपल्याला काय होतं, आपलं जर चांगलं स्किल असेल तर इथे आपण ऑप्शन बाईंग करू शकतो. एखादी घोषणा झाली 50 पॉईंटचं टार्गेट ठेवून, म्हणजे इथलं 50 म्हणजे ऑप्शनमध्ये 25 पॉईंटचं जास्तीत जास्त आपण टार्गेट ठेवून मग आपण ट्रेड करायचं असेल तर आपल्याला करता येतं. तर हे जे पहिले 2 भाग आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला खरं म्हणजे जर आपण नवीन असू, ऑप्शन बाईंग करत असू तर आपल्याला फार मोठं काही करता येत नाही. आपल्याला खरी संधी कधी मिळते? 1 वाजल्यानंतर. 1 वाजल्यानंतर लक्षात ठेवा, आपल्याला जी काही रेंज तयार होईल त्यानंतर जवळजवळ सगळ्या न्यूज येऊन गेलेल्या असतात, सगळं आपल्याला संपून गेलेलं असतं. 1 वाजल्यानंतर 3:30 वाजेपर्यंत आपल्याला खरी चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. म्हणजे मी जर फार मोठा एक्सपर्ट नसेल, मला ऑप्शन बाईंग करायचं असेल तर इथे जी काही रेंज होईल, जी काही प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार मी काय करणार, मग 1 वाजल्यानंतर आपल्याला मुवमेंट म्हणजे 12:30 1. आता ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या मी तुम्हाला एक ढोबळ मानानं सगळे टायमिंग सांगतोय. पहिलं टायमिंग एकदम फिक्स आहे, 11 वाजेपर्यंत आपल्याला काहीच माहीत असणार नाही. 11 वाजल्यापासून बजेट किती वेळ सादर होईल आपल्याला माहीत नाही, कदाचित 1 तासभर होईल, 12 वाजेपर्यंत होईल, 12:30ला होईल. तर जिथपर्यंत होईल आपल्याला हा मधला फेज ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मग जेव्हा बजेट पूर्ण सांगून संपेल, भाषण संपेल, त्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला चेक करायचं आहे की काय प्राइस ॲक्शन होतीये, काय रेंज ब्रेकआउट येतोय, आणि मग आपल्याला त्यानंतर मग जर आपण त्याच्यामध्ये एंट्री केली तर आपल्याला खूप चांगला त्याच्यामध्ये बेनिफिट होऊ शकतो. पहिले 2 सेशन जे आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच करायचं नाही आणि इथून मग आपल्याला एखादा चांगला ट्रेड, कारण तोपर्यंत काय झालेलं असणार, जर आता निफ्टीमध्ये ट्रेड करणार असाल तर तोपर्यंत बऱ्यापैकी ऑप्शनचं जे टाइम व्हॅल्यू असेल ती डीके झालेली असणार आणि मग आपल्याला काय होऊ शकतं, त्यानंतर जर आपण केलं मग त्यावेळेला सुद्धा 46,000 असेल. आता मी समजा एक उदाहरण सांगतोय की त्यावेळेला सुद्धा 46,000 आहे, मी काय करू शकतो मग इथे 46,000चा कॉल आणि पुट बाय सुद्धा करू शकतो. आता असंच केलं पाहिजे असं नाही, त्याच्या आधी काय मुवमेंट झाल्या त्यानुसार आहे. कारण मग काय होईल, ऑप्शनच्या किमती एवढ्या कमी झालेल्या असतील की एका दिशेनं जरी आता बँक निफ्टीमध्ये 200 पॉईंट वर गेलं, कारण इथे समजा आपण असं म्हणूया की 46,000चा कॉल 50 रुपयाला आहे, 46,000चा पुट 50 रुपयाला आहे, 100 रुपये आपल्याला त्याच्यामध्ये प्रीमियम दिलेला आहे आपण, तर 200 पॉईंट गेलं तरी 100 पेक्षा वर आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं. आणि भाषण संपल्यानंतर ह्या शेवटच्या सत्रामध्ये 200, 300, 500 पॉईंट पर्यंत मुवमेंट सहज होऊ शकते. त्यामुळे मला काहीच कळलं नाही आणि मी समजा आहे तिथनंच दोन्हीचे कॉल अँड पुट घेतले तरी देखील मी थोडंफार प्रॉफिट त्याच्यातनं मिळवू शकतो. मला दिशा जर परफेक्ट कळली तर मी आणखीन चांगलं प्रॉफिट कमवू शकतो, पण त्याची संधी कधी असणार आहे, 12:30 1 वाजल्या नंतर असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर ह्या पद्धतीनं आपल्याला बजेटसाठीची तयारी करायची आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये थोडंसं सावध राहायचं आहे. छोटे छोटे ट्रेड 1-2 घेऊन एकदा प्रॉफिट झाल्यानंतर ओव्हर ट्रेड करायला जायचं नाही, ही गोष्ट जरी लक्षात ठेवली तरी आपल्याला बऱ्यापैकी, कारण खूप मोठ्या व्होलॅटिलिटी होणार, एकदा दोनदा प्रॉफिट झालं आणि परत तिसऱ्या वेळेला ट्रेड घेतला त्याच्यामध्ये एवढा लॉस होऊ शकतो की पहिलं सगळं प्रॉफिट आपलं इरेज होऊन जाऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून 3 ऑप्शन दिसतील, त्यातला ऑल ऑप्शन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला लगेच विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.